अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा आपण जेव्हा करणार आहे, अभिषेक पूजा जे करणार आहे, तेव्हा साहित्य काय काय लागेल, कोणत्या गोष्टींनी अभिषेक करावा आणि महादेवाचा मान सन्मान कसा करावा महाशिवरात्रीच्या दिवशी, आणि त्या दिवशी आपण नैवेद्य काय दाखवायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. कारण की महाशिवरात्रीच्या दिवशी काय व्हायचं असं खूप जण विचारतात. तुम्हाला काही नाही जमलं व्हायला, ह्या साध्या सोप्या गोष्टी मी सांगणार आहे. त्या महादेवाचा मान सन्मान वर्षातून एकदा तरी करायला पाहिजे, त्याच्याबद्दल आपण आता माहिती घेऊया. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. महाशिवरात्रीचा हा परम पावन काळ आहे. त्या काळ त्या वेळेस आपण महादेवावर कोणता अभिषेक करायचा? महादेवावर सगळ्यात पहिले तुम्ही दूध असेल, दूध, पाणी, परत मध, गूळ, साखर, सप्तधान्य, उसाचा रस असेल, मध असेल, खडी साखर असेल, फळ, फळाचा पण दाखवतात. फळ फळामध्ये तुम्ही केळी असेल, सफरचंद असेल, फळाचा पण अभिषेक करता. अभिषेक कोणत्याही गोष्टीचा आपण अभिषेक त्याप्रमाणे करू शकतो. मग त्याच्यामध्ये साहित्य काय काय लागेल आपल्याला, म्हणजे स्क्रीनवर मी आपल्याला साहित्य आहे ते साहित्य आपल्याला स्क्रीनवर दाखवतो. साहित्यामध्ये आपल्याला पाट, दक्षिणा, दक्षिणा ही तुमच्या इच्छेप्रमाणे दक्षिणा सोबत ठेवायची. दक्षिणा असेल, एक निळ्या रंगाचा कपडा असेल, तीन मूठ तांदूळ असेल, एक शंख, एक तांब्याने तांब्या पाण्याने भरलेला, बेलपात्र, पानाचा विडा, पंचामृत, जानव, वस्त्र, अष्टगंधयुक्त चंदन, धूप, दीप, नैवेद्य, गुळ, पेढे, साखर आणि निळ्या व निळ्या व पांढऱ्या रंगाचे फुलं, आभूषण आणि पाच फळं, एवढ्या गोष्टी आपल्याला लागणार आहेत. जानवं, जानवं म्हणजे काय, जे ब्राह्मण लोक घालत असतात मुंज झाल्यावर त्याला जानवं म्हणतात. ते जानवं लागेल महादेवाला. पूजा करायची तर प्रॉपर करायची. हे सगळं साहित्य, त्याच्याबरोबर आपण अभिषेकासाठी काय काय लागणार, वाटी वाटी बरंच घेतलं तरी चालतं. अभिषेकासाठी पाणी, पाणी असेल, तूप असेल. परत एकदा सांगतो मी अभिषेकासाठी काय काय लागेल. हा अभिषेक तुम्ही घरी करावा हे माझं म्हणणं आहे, कारण की मंदिरामध्ये तुम्हाला एवढा वेळ कोणीच तुम्हाला देणार नाही, म्हणून आपला अभिषेक आपण घरी करावा. घरी करण्यासाठी सगळ्यात प्रथम हे साहित्य लक्षात ठेवा. अभिषेकासाठी आपल्याला लागेल पाणी, वाटीमध्ये पाणी, शुद्ध तूप, पाणी, शुद्ध तूप, मध, साखर, गूळ, दही, पंचामृत. परत त्याच्यामध्ये तुम्ही सप्तधान्य पण घेऊ शकता. गहू, गव्हाचा पण खूप महत्व आहे. गहू, थोडे गहू टाकले पाहिजे. गहू, तांदूळ हे सगळे अभिषेक अभिषेक झाल्यानंतर मग मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची. आता महादेवाला चा मान सन्मान कसा करायचा? भगवान शंकर भोलेनाथ त्यांचा मान सन्मान करायची आपली अवकात नाहीये, पण आपण जसं कुलदेवतेचं वर्षातून एकदा मान सन्मान करायला पाहिजे. आपली कुलदेवता, प्रत्येकाला आपली कुलदेवत कुलदेवता माहित नसेल ते माहिती करून घ्या. वर्षातून एकदा आपल्या देवीच्या ठिकाणी जायचंय. तर आम्ही पण आता सत्तावीस तारखेला लग्नाचा वाढदिवस आहे आमच्या, त्याच्या निमित्त आम्ही प्रत्येक वर्षी माहूरला जात असतो. तर सव्वीस तारखेला रात्रीच आम्ही माहूरला तिथे जाणार आहे. तर अकरा अलंकार घेऊन जायचे माहूरला, अकरा अलंकार आपण आपले घेऊन जायचे. हा देवीचा मान सन्मान असतो. साडी, चोळी, मणिमंगळसूत्र, विरोधे, जोडवे, खेळणा पाळणा, पाच फळं. त्याप्रमाणे महादेवाचा पण मान सन्मान करायचा. कसा करायचा? खूप जण म्हणतात आता महादेवाचा मान सन्मान म्हणजे काय? महादेवाला मान सन्मान करायचा. महादेवाला शुभ्र धोतर, पांढरा कलर महादेवाला खूप आवडतो. महादेवाला पांढरं धोतर असेल, पिवळं धोतर असेल, पांढरं, पिवळं, गुलाबी हे महादेवाला धोतर धोतर असेल ते द्यायचं. धोतर, टावेल, टोपी स्क्रीनवर दाखवेल मी आपल्याला. धोतर, टावेल, टोपी आणि शिव आणि शक्ती. आपण महादेवाचा मान सन्मान करणार का? नाही. त्याच्यासोबत आपण पार्वती मातेचा पण मान सन्मान करणार आहे. मग पार्वती मातांना तुम्ही साडी असेल ती पांढऱ्या कलरची घ्या, लाल कलरची घ्या, कोणत्याही कलरची घ्या, काही प्रॉब्लेम नाही. महादेवाला पांढरं धोतर, पांढरा असेल, गुलाबी असेल, पिवळा असेल, भगवा असेल चालेल. टावेल, टोपी, परत त्याच्यावर दक्षिणा आणि त्याच्यावर एक नारळ. नारळ महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही एवढा मान सन्मान करायला पाहिजे. तुमच्या जवळच्या मंदिरात करा, कोणत्याही मंदिरात करा, कुठेही करा, पण महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात म्हणजे सकाळी सहा वाजेपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा मान सन्मान प्रत्येकाने करावा. वर्षातून एकदाच येत होते. खूप जण म्हणणार दादा मग आम्ही धोतर हे नाही करू शकत, काय करायचं? साधा तुमच्या याच्यानुसार जेवढं तुम्हाला घेता येईल तेवढं करा. त्यावेळी टोपी उपरणं द्या, साधी साडी द्या, एक नारळ तरी ठेवा. नारळ ठेवायला खूप महत्व आहे. नारळ ठेवायला खूप महत्व आहे. नारळ घ्यायचं, परिवारातील सगळ्यांनी हात लावायचं, तुमची मनोकामना म्हणायची आणि नारळ महादेवाच्या चरणाजवळ ठेवून द्यायचं. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाचा मान सन्मान अवश्य करावा.
मान सन्मान महादेवाचा करायचा. आणि समोरच्याने पूजा मांडून ठेवली असेल, लगेच तुम्ही जाणार आणि तिथं तुमची पूजा मांडणार, त्याची पूजा पूजेचं फळ त्याला भेटत नाही, तुमच्या पूजेचं फळ तुम्हाला भेटत नाही, तुम्हाला पाप लागेल ना, तुम्ही पूजा मोडता त्याची. म्हणून हातामध्ये दोन वेळा पाणी घ्यायचं, पाणी खाली सोडून द्यायचं. शिव शिवार्पण, शिवाला अर्पण, शिव शिवार्पण असं म्हणून पाणी सोडून द्यायचं. शिवचरणार्पण असं दोन वेळा म्हणायचं. केलेली पहिली पूजा असेल त्या पूजेला पहिले पाणी टाकायचं. कोणतीही कोणीही पूजा केली असेल, कोणी बेलपत्र वाहिला असेल, कोणी सोळा सोमवार केला असेल, कोणी काही केला असेल, कोणी फुलं वाहिले असेल, कोणी मध वाहिला असेल, कोणी सगळी पूजा मांडलेली असते बा महादेवावर. आणि आपण काय करतो, डायरेक्ट जातो आणि आपलं जे मान सन्मान आहे ते तुम्ही तिथं ठेवणार. तसं नाही करायचं. दुसऱ्याची पूजा मोडण्याचा अधिकार आपल्याला नाही. त्यांनी पण मनोभावेच पूजा करत असतो तो. म्हणून कोणीही पूजा करणार, पूजा केल्यानंतर आपली पूजा झाली तर शिव शिवार्पण म्हणायचं, पाणी सोडून द्यायचं दोन वेळा खाली. ती जी केलेली सेवा आहे, जी पूजा आहे, ती भगवान शंकराला पावते. मग नंतर दुसरं कोणी जरी आलं तर तो त्याची त्याची पूजा आहे ती करू शकतो. महादेवाला उद्या पाणी अवश्य टाकावं. पाणी टाकल्यानंतर भस्म लावा, ओम नमः शिवाय म्हणा. काही जरी नाही म्हणता आलं तुम्हाला, उद्या दिवसभर ओम नमः शिवायचा जप करा. शिवार्पण करून घ्यायचं, तर पुढची पूजा होऊन जाते. आपली पूजा आपण करायची. महादेवाला जे आपण धोत्राचं पान असेल, महा पार्वतीला आपण पार्वती त्यांना साडी चोळी घेणार असाल त्याला आपण पहिले गंध लावायचा. जसं आपण ब्राह्मणाला देतो त्याप्रमाणे गंध लावून महादेवाला अर्पण करायचं. उद्या प्रत्येकाने प्रत्येकाला कळकळीची विनंती, उद्या महाशिवरात्र आहे, चांगला काळ आहे, भगवान शंकर आपल्याला भरभरून देतो. म्हणून प्रत्येक महाशिवरात्रीला प्रत्येकाने महादेवाचा मान सन्मान अवश्य करायला पाहिजे. आपल्या ऐपतीनुसार तुम्हाला जसा जमेल तसा करा, काही नाही जमलं एक नारळ वा, पण प्रत्येकाने आपल्या याच्यानुसार महादेवाला मान सन्मान करायला पाहिजे. खूप चांगलं आहे, त्या दिवशी खूप महत्व आहे, त्या दिवशी मन प्रसन्न होतं. आणि महादेवाला मान सन्मान करणं म्हणजे आपण एवढं काही मोठे नाहीये, पण एक देवीचा मान सन्मान आपण जसं वर्षातून एकदा करतो तसंच महादेवाचा मान सन्मान करायचा. जर तुम्ही म्हणणार दादा मग आम्ही मंदिर जवळ नाही, आम्ही काय करायचं, मग घरी करा, घरी करा. घरी जरी मान सन्मान करून द्यायचा, नंतर तो मंदिरामध्ये देऊन टाका, नाही तर एखाद्या ब्राह्मणाला देऊन टाका, काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जसं जमेल जसं ऍडजस्ट होईल तसं करा. खूप जण म्हणणार दादा मंदिरात खूप गर्दी असते, मग आम्हाला उभा राहू देत नाही. मग घरी जेव्हा तू आपण घरी पूजा करणार, सगळी पूजा करणार, आरती करणार, पूजा आरती करायच्या अगोदर हे सगळं मान सन्मान घरी ठेवून द्यायचं, घरी ठेवा किंवा मंदिरात ठेवा. आणि हे पूजा आरती झाल्यानंतर आपण हे नंतर ब्राह्मणाला द्या, नाहीतर महादेवाच्या मंदिरामध्ये ठेवून द्या. तुम्हाला जसं जमेल तसं करा, काही प्रॉब्लेम नाही. परत आपण जेव्हा महाशिवरात्रीच्या दिवशी उद्या सगळ्यांनी उपवास करावा, उपवास प्रत्येकाने करायचा आहे उद्या. उद्या शेंगदाणे असेल, गुळ असेल ते महादेवाच्या मंदिरामध्ये द्या, तुमच्या इच्छेनुसार जसे देता येईल तेवढे द्या. परत उद्या उपवास असतो तर प्रत्येकाने फळं असेल हे नैवेद्य आरतीला दाखवू शकता. हा शिवरात्रीचा उपवास दिवसभर असतो, लक्षात ठेवा. खूप जण म्हणणार मग रात्री उपवास सोडणार आम्ही. शिवरात्रीचा उपवास एकादशी सारखा असतो, तो दिवसभर उपवास असतो. मग सकाळी उपवास केला, रात्री उप-, रात्री उपवास नाही सुटत, दुसऱ्या दिवशी उपवास सुटतो. मग दुसऱ्या दिवशी वरण भात भाजी पोळी चुरम्याचा लाडू हे सगळं करून महादेवाची आरती करून आपला उपवास आहे तो उपवास सोडावा, आपला उपवास सोडावा. आणि तुम्ही कोणतीही पूजा करणार तर तिथं दक्षिणा आहे, ते दक्षिणा पहिलेच ठेवून द्यायची. घरी जरी करणार दक्षिणा ठेवून द्यायची, नंतर ब्राह्मणाला द्या किंवा मंदिरावर द्या, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही देऊ शकता. आणि दक्षिणा शिवाय कोणतेही कार्य सफल होत नाही, हे लक्षात ठेवा. झालेली सेवा मी महाराजांचरणी आणि महादेव चरणी यांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.